मग श्रीपाद बाबांनी नुसतं कीर्तनातून सांगायचं सगळ्यांनी, हाडाची काढ रक्ताचं पाणी, झोपायला जमीन, पांघरायला आकाश, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, खिशात पैसा नसताना गावोगावी गेले. मग आता आम्हालाच काय झालं? नुसतं सांगण्यापुरतं राहिलं का? अरे एवढ्या अवस्था होत होत्या मांडवामध्ये, आता एकाही गावाला अवस्था पाहायला मिळत नाही. बोला. आणि जरी व्हायला लागल्या तरी हेच सांगतात, हो त्या अवस्था बंद करा, कीर्तन होऊ द्या. काय त्या कीर्तनाला आग लावायची? कीर्तन ऐकून कोणाचं भलं झालंय? आजपर्यंत एकाचही भलं नाही झालं. जा गल्ली बोळात कीर्तन चालू आहे, पट्ट्यामध्ये कीर्तनकार तयार झाले. धोतर शर्ट उपरनं फेटा घातला की झाला कीर्तनकार तयार चाटा मारायला. बाई आपली उठली, पांढरी साडी घातली की चालली कीर्तन करायला. पीक आलंय कीर्तनकारांचं. अजून सांगणाऱ्याला गुण नाही, ऐकणाऱ्याला तर अजिबात नाही. आणि काय करताय कीर्तन ऐकून? कीर्तन कुठलं आहे? कीर्तन चांग कीर्तन चांग होय, अंग अंग हरिरूप. या रोम रोमात हरी भिनला पाहिजे. असे लोक धडाधड लोळत होते, उचलायला माणसं पुरत नव्हते. आमच्या काळात हे नव्हते बरं का भालदार चोपदार. आमच्या जुन्या लोकांना हे काहीच माहित नाही. आम्हाला काल्याची कीर्तन येत नाही, आम्हाला हे भालदार चोपदार माहित नाही. हे नंतर माहित व्हायला लागलं आम्हाला सगळं. सप्ताच करायचा, दहीहंडीच बांधायची, भालदार चोपदारच आणायचे. ठीक आहे बाबा, करा, तुमच्या हौशीसाठी करा, पण ते मेन वेल उपटून टाकू नका, वेल तसाच ठेवा. आणि श्रीपाद बाबांचा जर वेल उपटायचं काम करत असतील ना, तर त्याच्यासारखं पाप या जगात कुठलं नाही. कारण अवस्था दिसायला तयार नाहीत ना. का रोम रोमामध्ये तो हरी भिनत नाहीये? आयुष्यभर डोळ्याचं पाणी कधी तुटलं नाही पाहिजे. जर खरा भोत ठसलेला असेल तर बर का. हा, त्याच त्या नामामध्ये नाही, त्या शब्दा शब्दात एवढी पॉवर आहे. नाम तुझे नारायणा फोडी पाषाणाला पाना. अरे जिथं बाबांचं नाव काढलं तरी सुद्धा भरून येतं. हा, आणि काहीच होऊ नये, नुसते सप्तेत मेळावे चालू आहेत. अरे नुसतं उड्या मारून काहीच उपयोग होणार नाही ना. उड्या पण मारल्या पाहिजे, मग त्या जोमात उड्या मारल्या पाहिजेत की काय करतोय मी हे, समाजापर्यंत ते ज्ञान नेऊन पोहोचवायचं आहे. पूर्ण ज्ञान अगोदर आपल्याला व्हायला पाहिजे, कारण ज्ञान झाल्यानंतर अज्ञान निखालस जाऊन पडतं, निघून जातं, राख होऊन जाते त्याची. कापुराची वाती उजळत्या ज्योती, काहीच समाप्ती झाली.
काहीच समाप्ती झाली.
अरे पाणी ओरिजिनल तयार आहे, पण सूर्याच्या किरणामुळेच त्याच्यावरती शेवाळ तयार झालं, पाण्यामुळेच झालं, आणि त्या शेवाळ्याने पाण्याला झाकून टाकलं. पाणी दिसे ना, पण तहान खूप लागलेली आहे. तो विचारतोय पाणी कुठे आहे, पाणी कुठे आहे? अरे काय इथे एवढं मोठं पाणी आहे ना, पण नाही दिसत आहे. पण एका सज्जनाने सांगितलं, ते शेवाळ बाजूला कर, तुला पाणी प्यायला मिळेल. हा, पण ते शेवाळ बाजूला करायची सुद्धा आमच्यात ताकद नाही, क्षमता नाही. दे रे हरिण अंगावरी. हा, अरे ज्या ऋषीमुनींना तपश्चर्या करून जे नाम भेटलं नाही, हिमालयात जाऊन भेटलं नाही, तुकाराम महाराजांना ओतूरला जावं लागलं, ज्ञानेश्वर महाराजांना निवृत्तीनाथांची शरणागती करावी लागली, निवृत्तीनाथांना गहिनीनाथाकडे जावं लागलं, गहिनीनाथाला त्र्यंबकेश्वरच्या गुहेत जावं लागलं, नाथ महाराजांना पर्वताच्यावर जावं लागलं, तिथे जाऊन ज्ञान मिळवावं लागलं. हा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. नामदेव महाराजांना औंढा नागनाथला जावं लागलं. आणि तुम्हाला कुठे गेले तुम्ही माळा घालायला? कुठे गेले अभंग घ्यायला? हा, अरे महात्मे घर चालत आले ना, अजून काय पाहिजे? किती गावांना किंमत राहिली अजून त्याची? काही नाही राहिली, फार बोटावर मोजण्या इतके राहिली. आणि बाबा नेहमी सांगायचे, तोफीच्या तोंडावर चेतना ताई चार पाचच राहतात, तोफीच्या तोंडावरची चार पाचच राहतात म्हणायची. हा, मग बाकीच्यांना काय झालं? नाम तेच आहे का दुसरे? सगळ्यांना तेच नाम आहे ना? मग त्या नामाचा परिणाम का होत नाही याचा विचार मात्र प्रत्येक गावच्या लोकांना करावा लागेल. आम्हाला फक्त नामाचा परिणाम पाहिजे. तुम्ही पंक्ती घाला, तुम्ही नाचा कुदा, त्याला चाली लावा, डेकोरेशन करा, सगळं काही करा, पण नामाचा परिणाम दिसत नसेल तो उपयोग होणार नाही. कशासाठी? कारण नामाशिवाय तर तरणारच नाही ना माणूस. हा, कशासाठी घ्यायचंय ते? नाम घेता उठा उठी होय.
नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी. बायका पोरं नाही बरं का. हा, संसार म्हणजे हा खेळण्यातला प्रपंच नाही. पुनरपी जननम पुनरपी मरणम याला संसार म्हटलेला आहे आणि त्याची ताटातुटी व्हायला पाहिजे. नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी आणि विठ्ठल पायी पडे मिठी.
संसाराचे तुटे पडे मिठी.
विठ्ठलाच्या पायाला मिठी पडल्याशिवाय राहत नाही. तेव्हा सुख आणि आनंद मिळतो, तेव्हा जन्म मरणाचा फेरा चुकतो. सोपं आहे ते? एवढा अवघड कार्य महात्म्यांनी आपल्याला खूप सोपं करून दिलं. इतकं सोपं केलं की कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देईल भेटी. हे फक्त कलियुगामध्ये शक्य आहे. पण तरी मूर्ख जे आहेत ना ते म्हणतात या कलियुगात कुठं शक्य आहे का, या कलियुगामध्ये कुठं शक्य आहे का? हेच ऐकतोय आम्ही अजूनही. हा, मग ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज कोणत्या युगात जन्माला आले हो? कलियुगच होतं ना.
व्यास वशिष्ठ शुकबोधनी, व्यास वशिष्ठ शुकबोधनी, व्यास वशिष्ठ शुकबोधनी, व्यास वशिष्ठ शुकबोधनी,
मग या जीवनाचं सार्थक करण्यासाठी आपण जर या देहाला आलेलो आहोत, पण ते कोणाच्या मार्फत करून घ्यायचंय? ज्यांनी स्वतःच सार्थक केले त्याच्या चरणाला लागायचंय. कारण त्यांनी जरी म्हटलेलं की जो मज होई अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एक.
त्याचे मी निवारी जन्म मरण. मीची एको.
जो कोणी मला शरण येईल त्या शरणागताचा उद्धार करणं हे माझं कार्य आहे. मग माझं म्हणजे कोणाचं? आपण हे कीर्तन करतो तेवढ्या बाबांचं नाही ना हो. आपण तर कोण, आज आहे ना उद्या नाही. हा, ते जे तत्वरूपी मी आहे ना, तो आतला तो जो ओतप्रोत भरलेला आहे ना, त्या तत्वाला शरण जायचंय, त्याला शरण जायचंय. जो मज होय अनन्य शरण, मज म्हणजे कोणाला? त्या परमात्म्याला शरण जायचंय. मग जो मज होय अनन्य शरण असं जरी म्हटलेलं असलं तरी आपण शरणागती केली, कारण ते जे तत्व आहे ते निर्गुण निराकार आहे, अव्यक्त भरलेलं आहे, अवाङ्मय आहे, वर्णन करता येणार नाही, डोळ्यांनी दिसणार नाही, पण तरी सुद्धा त्याला शरण गेल्याशिवाय आपला उद्धार होणार नाही. मग त्या तत्वाला आकाराला यावं लागलं. आकाराला आल्याशिवाय तर ते कार्य होत नाही ना, नाही का? अमृतानुभवचे सिद्धांत आहेत की ज्या वेळेला सोन्याची लगड आहे, 1 तोळा 2 तोळा सोन्याचा एवढा गोळा घेतला आणि तो जर गळ्यामध्ये बांधून घेतला तर चालेल का? नाही चालणार. बोटात बांधून घेतला तर चालेल का? नाही चालणार. मग काय करावं लागेल? त्याचा दागिना बनवावा लागेल आणि त्याच्यासाठी कारागीर आहे. मग तो त्याचा दागिना बनवेल. बोटातल्याला अंगठी म्हणतात, हातातल्याला बाटल्या बांगड्या म्हणतात, गळ्यातल्याला मंगळसूत्र म्हणतात. काय नावं वेगळी वेगळी दिली. जसा आकार प्राप्त झाला तसा त्याला वेगळं वेगळं नाव दिलं गेलं आणि ते दागिने आपण घातल्यानंतर आपल्याला त्याचा आनंद मिळतो. आरसा 10 रुपयाचाच आहे नाही का, पण गळ्यात घातलेला जो दागिना आहे तो सोन्याचा किंवा हिऱ्याचा आहे, तो किती रुपयाचा आहे? लाखो रुपयाचा आहे नाही का? मग लाखो रुपयाचा दागिना घातल्यावर ते पाहण्यासाठी 100 रुपयाच्या आरशाची गरज आहे नाही का? म्हणजे या जगात कोण लहान आहे कोण मोठे कोणीच नाही ना. जिसकी उसकी टेक्स सबकी निशाणी आहे, सर्वजण एक समसमान आहेत. आम्ही नुसतं रोज म्हणतो या रे या रे लहान थोर,
लहान थोर.
अख्ख्या जगातले कीर्तनकार प्रमाण देतात, कारण ते लिहून ठेवले संतांनी. या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर. नुसतं म्हणायचं, पण बायकांनी कीर्तन करायचं नाही, नाही का? बायकांना कीर्तनाचा अधिकार नाही, बायांनी फक्त घरात भाकरी थापायच्या. हा, आता बायकांनी जरी नाही कीर्तन केले आणि ह्यांनी जरी केले आणि एकाचाही नाही उद्धार केला तर यांना काय करायचं? हा, काय करायचं यांना? सगळ्या महाराज लोकांनी जरी कीर्तन केले ना आतापर्यंत करत नव्हते का? अरे माझ्या श्रीपाद बाबांनी एवढी क्रांती केली, ज्या तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये बोर्ड होता की स्त्रियांनी कीर्तन करू नये. कोण हरामखोर असेल त्यांनी बोर्ड आत्ताच्या आत्ता खाली काढायचा. तुम्ही नव्हते पाहायला, आम्ही होतो. आत्ताच्या आत्ता बोर्ड खाली काढायचा, काढावाच लागला. असा महात्मा पाहिजे, एवढी त्या शब्दात ताकद पाहिजे. हा, नाही नाही आमचे आपले कीर्तन चालले जात्यावरचे गाणे. हा, अरे टिकून ठेवायचंय शेवटपर्यंत, हे काय तात्पुरतं नाही ठेवायचंय. आळंदीला कीर्तन प्रवचनाचा कार्यक्रम करू देत नव्हते. पहिला मान कीर्तनाचा आणि आळंदीला मिळवला आणि पहिलं कीर्तन आळंदी संस्थानात केलंच. हा, तिथून पुढं बायांना कीर्तनाचा अधिकार मिळाला आणि बायका कीर्तन करायला लागल्या. फक्त आपल्या संप्रदायाने प्रथा घालून दिली. हा, अनुग्रह स्त्रियांना नव्हता, शूद्र आणि स्त्रिया यांना अधिकार नव्हता, फक्त ब्राह्मणांनाच अधिकार होता अनुग्रहाचा. तो सुद्धा आमच्या साधू संतांनी मार्ग मोकळा करून दिला की नाही, या सर्वांचा उद्धार व्हायला पाहिजे. सकळांशी येथे आहे
सकळाची येते आहे अधिकार, सकळाची येते आहे अधिकार, सकळाची येते आहे अधिकार, सकळाची येते आहे अधिकार.
मग सकळांशी येथे आहे अधिकार, मग त्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही पण आले. जिथे अजून मोठ्या मोठ्या दड्डाचार्यांना मान्य नाही की तसं पाहायला गेलं तर स्त्री आणि पुरुष हा भेद नाहीये. आणि फक्त श्रीपाद बाबांनी सगळ्या समाजाला पटवून दिले बरं का. न भूतो न भविष्यती, हे कार्य पूर्वी पण झालं नाही आणि इथून पुढे होणार नाही याची गॅरंटी मी देते. हे पूर्वी पण झालं नाही, याच्या पुढे पण होणार नाही. झालं ते फक्त श्रीपाद बाबांनीच केलं. हा विचार करा, आज सगळ्या स्त्रिया अनुग्रहित आहेत नाही का? बाया पटकन अनुग्रह घ्यायला तयार होतात नाही का? पुरुष लवकर तयारच होत नाही. का बरं? बाबा काय म्हणायचे त्यांना माहिती का? भाजीत भाजी पोकळ भाजी. आमचा दाजी पोकळच आहे म्हणायची. कारण माणसं कधीच तयार होत नाही लवकर. गोकुळातल्या गवळणी सुद्धा परमार्थाला लवकर तयार झाल्या, पण त्यांच्या घरचे माणसं तयार होत नव्हते, झाले पण नाही. कारण माणसांना माळा घालायची भीती वाटते ना, खाय प्यायचं राहून गेलं म्हणजे मग आहे की नाही? तेच तर महत्वाचं आहे ना. त्याच्यासाठी आम्ही माळ घालायला तयार नाही. जनावरांचे लचके तोडतो, लोकांचं रक्त पितो घाण. आता ते डुकरं काय खातात माहीत नाही, ते कुत्रे काय खातात माहीत नाही, शेळ्या बकऱ्या काय खातात माहीत नाही. अरे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. भागवतामध्ये लिहून ठेवलंय, आम्ही सांगतो म्हणून ऐकू नका. भागवतात लिहून ठेवलेलं आहे आणि अख्खं जग सांगेल की ते अन्न आपल्यासाठी नाही, ते जनावरांसाठी आहे. जे जिभेने पाणी पितात त्यांच्यासाठी ते अन्न आहे. आपण ओठाने पाणी पितो, आपल्यासाठी शाकाहारी पदार्थ आहेत. तुम्ही विचार करा. आणि आम्ही ते नको ते खातो, नको ते पितो. हा कोणाचं मारलेलं आणतात आणि खातात, तो किती पाप आहे माहिती आहे? अगदी थोड्या वेळात सांगते मी. ज्या वेळेला तिथं ते कापलं जातं ना, हे जे सामूहिक मृत्यू येतात ना बाहेर, एका गाडीतले 10 लोक गेले, 15 लोक गेले, ऍक्सिडेंटमध्ये 25 लोक गेले, हे फक्त त्या खाण्यामागचं कारण आहे आणि याला सामूहिक मृत्यू म्हणतात. शास्त्राचा आधार आहे त्याला की ज्या वेळेला ते तिथे कापलं जातं त्यावेळेला तो माणूस स्वतःवर घेत नाही, तो तुम्हाला विचारतो कापू का?
तुम्हाला काय माहिती बावळटांना, तुम्ही म्हणता हो, तुम्ही हो म्हणले की आलं तेवढं पाप तुमच्या बोकांडी. हा, ते आणलं, तुम्ही घेतलं, घरी गेले, घरी गेल्यानंतर 10 पाहुण्यांना जेवायला बोलवलं, किती जणांना पाप वाटलं ते? 10 जणांना. पुन्हा शेजारणीला पण दिलं, त्यांच्याही घरी पाप वाटलं. अजून बाहेरगावचे पाहुणे बोलवले, संध्याकाळी दुसरे पाहुणे आले, त्यांनाही दिलं, त्यांनाही पाप वाटलं. आणि त्याच्या दुकानातून जेवढ्यांनी नेलं, जेवढ्यांनी खाल्लं, तेवढे ते पापाचे वाटेकरी. एका बकऱ्याची वाटेकरी एवढे आहेत बरं का, आणि जेवढ्या जेवढ्यांनी खाल्लं तेवढ्यांचा मृत्यू एका ठिकाणी होतो. गाडीचा ऍक्सिडेंट झाला की गेलं खड्ड्यात एकाच ठिकाणी. हा, आणि तेच जर नाम घेतलं तर किती फायदा होईल? नाही ना. अरे फुकटचं नाम नाही आम्हाला पचत, आम्हाला वरण भात वरण पोळी नाही पचत, पण ते फार आवडतं, ते फार आवडतं, म्हणून आम्हाला माळा नकोय. काय काय तितके बावळट आहेत ना, एवढा महात्मा भेटला तरी म्हणे कोरोना डॉक्टरनी सांगितलं माळ काढून टाका. याच हरामखोरांना डॉक्टर भेटले, आम्हाला नाही भेटले असे डॉक्टर. हा, यांनाच भेटले, कारण ते म्हणतात ना त्यांना तसेच जोडीदार लागतात ना. त्या डॉक्टरांनी सांगितलं माळ काढा, लगेच यांनी काढली. अहो काही काही लोक इतके बावळट आहेत ना, ते म्हणतात ते मरताना माळ काढून टाका गळ्यातली, मरताना त्या माणसाच्या गळ्यातली माळ काढा म्हणे, म्हणून जीव लवकर जात नाही. बघा ते बावळटपणा, कोणाचं काही ऐकतात हो, काही ऐकतात आणि करतात. ज्याला कवडीचं नॉलेज नाही ना, ज्यांनी कधी शास्त्र वाचलेलं नाही, ज्याला क का ढ माहीत नाही, एक ओवी माहीत नाही, इथून पुढे एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला कोणी काही जरी सांगायला लागला तर त्याला एकच विचारायचं, ज्ञानेश्वरीतल्या कोणत्या ओवीत हे लिहिलेलं आहे? ज्ञानेश्वरीच्या ओव्या तुझ्या पाठ आहेत का? अभंग पाठ आहेत का? नाही ना, चल बाजूला, माझ्याशी बोलायचं नाही. आणि ज्याच्याशी नाही त्याच्याशी पंगा लावायचा आणि त्या मूर्खाचं ऐकतात, आपल्या आयुष्याचं वाटोळ करून घेतात. कितीतरी वाया गेले, माळा काढून बसलेत घरात. हा, आणि घरच्यांनी काय केलं पाहिलं. मग विचार करा, एवढा महात्म्याने खरं ज्ञान देऊन सुद्धा त्याच्यावरती परत आवरण येतं. त्या महात्म्याने काय करायला पाहिजे होतं? अजून पूर्ण आवरण काढून टाकलं. मग ते जसं दागिने अनेक बनवले आणि त्याला वेगवेगळी नावं दिली, तसं तुम्ही आपण जन्माला आलो, आकाराला आलो आणि प्रत्येकाला वेगळं नाव दिलं गेलं. तसं पाहायला गेलं तर तत्व एकच आहे, पण तुम्ही आपण वेगवेगळ्या आकाराला आलो आणि म्हणून त्याच्यामध्ये तो तसा ओतप्रोत भरला गेला. आत हरी बाहेर हरी, हरीने कोंडले घरी. मग असा जो सर्व व्यापक भरलेला आहे तो तत्वरूपी आहे. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, श्रीपाद बाबा हे सुद्धा तत्वरूपी आहे.
देहाने आले गेले, परंतु तत्वाने मात्र आजही शिल्लक आहे. नवे नवे हे चंद्र सूर्य लयाला जातील, परंतु ते तत्व मात्र कधीच लयाला जाणार नाही. आणि ते जे तत्व आहे ना, ती जी तत्व प्रणाली आहे ना, ती आपल्याला आत्मसात करायची आणि ते दिले आपल्याला श्रीपाद बाबांनी. त्याच्यावर पूर्ण विश्वास पाहिजे. संतांची ये पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा.
अरे त्या बाबांनी, श्रीपाद बाबांनी ते नामरूपी तत्व तुमच्या आमच्या हातामध्ये दिलं आणि त्या नारायणाची भेट घालून दिली, विठ्ठलाच्या पायाला मिठी घालून दिली. एवढं केल्यावर सुद्धा जर आपली मन परिवर्तन होत असतील तर समजून घ्यायचं त्या तत्वाचा काय बोध ठसला आपल्यावर. काहीच ठसला नाही, कारण चिंतन अपुरं पडतंय. ते चिंतन इतकं झालं पाहिजे, इतकं झालं पाहिजे. आम्हाला चिंतनाला बसायचं खूप कंटाळा हो. तिकडं महिनाभर तांगड्या तोडत जातील प्रपंच टाकून, घरचे गाया गुरं सगळं सोडून, प्रपंच सोडून तिकडं जातील महिनाभर. परंतु इथं मात्र चिंतनाला म्हटलं की कोणी म्हणते मी सकाळी आंघोळ झाल्यावर 5 मिनिटं करतो, कोणी म्हणतो रात्री झोपताना मी करतो. ते रात्री झोपताना सकाळी करायची गोष्ट आहे नाही ना हो. चिंतन चित्ताला
लावी लावी.